और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
घराचा दरवाजा तोडून दोन बहिणींचा विनयभंग करणाऱ्या आरोपीचा जामीन झाल्यावर थेट त्याच मुलींच्या घरासमोर ढोलताशा वाजवत धमकीवजा इशारा दिल्याचा प्रकार उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत समोर आलाय. पोलिसांनी अशा आरोपींवर कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी मागणी सर्व स्तरातून होतीये. उल्हासनगर कॅम्प 2 येथील रमाबाई टेकडी परिसरात 27 एप्रिलच्या रात्री 2 वाजताच्या सुमारास मोठा गोंधळ उडाला. एका घराच्या हंशू बिपिन झा, बिट्टू सीताराम यादव यांनी दरवाजा जोरात ठोठावला. दरवाजा उघडल्यानंतर त्याला विनाकारण शिवीगाळ करत घरातील तरुणाला कानाखाली मारण्यात आली. या घटनेची तक्रार करण्यासाठी तरुण आणि त्याची आई पोलीस ठाण्यात गेले असता हंशू बिपिन झा, त्याचा भाऊ रोहित झा व सोनमनी झा यांनी धारदार शस्त्रे घेऊन तरुणाच्या घराबाहेर गोंधळ घातला. घरात तरुणाच्या दोन बहिणी असतानाही आरोपींनी घराचा दरवाजा तोडून घरात घुसून त्यांना घराबाहेर खेचलं आणि त्यांच्या अंगावरील कपडे फाडून विनयभंग केल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला होता. मुलींच्या आरडाओरडामुळे परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली व संतप्त नागरिकांनी आरोपींना बेदम मारहाण केली होती. या संपूर्ण प्रकारामुळे उल्हासनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले होते. आरोपींना उल्हासनगर पोलिसांनी अटक केली होती. या प्रकरणातील रोहित झा या आरोपीचा जामीन न्यायालयाने मंजूर केला. त्यामुळे आधारवाडी कारागृहातून सुटल्यावर रोहितची मिरवणूक काढत त्याला रमाबाई टेकडी परिसरात आणण्यात आलं. तिथे ज्या मुलीचा त्याने विनयभंग केला तिच्या घरासमोरच ढोल ताशा वाजवत नंगानाच करण्यात आला. यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून उल्हासनगर पोलिसांनी रोहित झा विरोधात कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी मागणी होऊ लागली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.